नमस्कार मित्रांनो, मी विनोद मादनकर. मित्रांनो, नागपूर येथे हिवाळी अधिवेशन चालू आहे. या अधिवेशनामध्ये लाडक्या बहिणीचा माहे डिसेंबरचा हप्ता कधी जमा होणार याचे आश्वासन माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी एकोणावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी अधिवेशनामध्ये दिलेले आहे. तसेच इतर आश्वासने सुद्धा आम्ही अधिवेशन झाल्यानंतर पूर्ण करायला सुरुवात करणार आहोत, याची ग्वाही त्यांनी एकोणावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी अधिवेशनामध्ये दिलेली आहे. माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस काय म्हणाले लाडकी बहीण योजनेचा हप्ता जमा करण्याबाबत, ते आपण बघूया.
या निमित्ताने या सभागृहाला आश्वस्त करू इच्छितो, कोणतीही शंका मनात ठेवू नका. ही जी आश्वासनं आम्ही दिलेली आहेत, ज्या ज्या योजना आम्ही सुरू केलेल्या आहेत, एकही योजना आम्ही बंद होऊ देणार नाही. ज्या लाडक्या बहिणींनी महायुतीवर प्रेम दाखवलं, ते अधिवेशन संपल्याबरोबर डिसेंबर महिन्याचा हप्ता त्यांच्या खात्यामध्ये आम्ही टाकतो आणि काहीच बदल नाही. नाना, मी या ठिकाणी स्पष्ट करू इच्छितो, कुठलेही नवीन निकष नाहीत, आता तर सगळ्यांनाच टाकतो. पण ॲपरंटली असं लक्षात येत आहे की काहींनी चार चार खाती उघडलेली आहेत. तर जसं समाजामध्ये चांगल्या प्रवृत्ती असतात, त्याच्या काही वाईट प्रवृत्ती असतात. एखादी योजना जर चुकीच्या पद्धतीने कोणी वापरत असेल तर जनतेचा पैसा आहे, तुमची आमची सगळ्यांची जबाबदारी आहे की तो योग्य प्रकारे गेला पाहिजे. आता मागच्या काळात आम्हाला लक्षात आलं, माणसानेच नऊ खाती काढली, आता त्याला लाडकी बहीण म्हणायचं कसं? पण लाडका भाऊ म्हणू शकत नाही, कारण बहिणींच्या पैशावर डल्ला मारतो तो लाडका भाऊ कसा? त्यामुळे असे जे आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांच्या संदर्भात आम्ही दिलेली आश्वासनं असतील, युवांच्या संदर्भात दिलेली आश्वासनं असतील, ज्येष्ठांच्या संदर्भात दिलेली आश्वासनं असतील, समाजातल्या वंचितांच्या संदर्भात दिलेली आश्वासनं असतील, ही सर्व आश्वासनं या ठिकाणी आम्ही पूर्ण करणार आहोत.